इंडियन एक्सप्रेस पेपरमधील एडिटोरियल पेजवरील नंबर 2च्या आर्टिकल्समध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. या अगोदर आपण नंबर 1च्या आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचे अर्थ पाहिले आहेत. त्याचा व्हिडिओ आपण यूट्यूबवर पण टाकला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. कदाचित तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तर नंबर 2चे आर्टिकल आहे passing the test. Passing, PASSING, passing म्हणजे उत्तीर्ण होणे. अक्रॉस, ACROSS, across म्हणजे पलीकडे किंवा सर्वत्र. पॅरामीटर्स, PARAMETERS, parameters म्हणजे निकष किंवा मापदंड. फॅरिंग, FARING, फॅरिंग म्हणजे कामगिरी करणे. वेल, WELL, वेल म्हणजे चांगले. पॉसिबल, POSSIBLE, possible म्हणजे शक्य. स्ट्रेस, STRESS, stress म्हणजे तणाव. वॉरंट, WARRANT, warrant म्हणजे योग्य ठरणे किंवा कारण देणे. क्लोजर, CLOSER, closer म्हणजे जवळून किंवा अधिक बारकाईने. मॉनिटरिंग, MONITORING, monitoring म्हणजे निरीक्षण. फायनान्शियल, FINANCIAL, financial म्हणजे आर्थिक. सफिशियंट, SUFFICIENT, sufficient म्हणजे पुरेसे. कॅपिटल, CAPITAL, capital म्हणजे भांडवल. लिक्विडिटी, LIQUIDITY, liquidity म्हणजे चलन उपलब्धता. बफर्स, BUFFERS, buffers म्हणजे सुरक्षिततेसाठी राखीव निधी. असेट, ASSET, asset म्हणजे मालमत्ता. क्वालिटी, QUALITY, quality म्हणजे गुणवत्ता. इम्प्रूव्हिंग, IMPROVING, improving म्हणजे सुधारत आहे. फर्दर, FURTHER, further म्हणजे पुढे किंवा अधिक. डिटेल्ड, DETAILED, detailed म्हणजे सविस्तर. स्टॅबिलिटी, STABILITY, stability म्हणजे स्थैर्य. ग्रॉस, GROSS, gross म्हणजे एकूण. NPAS, NPA म्हणजे अनुत्पादित मालमत्ता. नॉन, NON, non म्हणजे नाही किंवा अस्वीकार. परफॉर्मिंग, PERFORMING, performing म्हणजे कार्यरत किंवा काम करणारी. असेट्स, ASSETS, assets म्हणजे मालमत्ता. फॉलन, FALLEN, fallen म्हणजे घसरलेले किंवा कमी झालेले. बिफोर, BEFORE, before म्हणजे आधी. अलॉंग साईड, ALONGSIDE, along side म्हणजे बरोबर किंवा बाजूला. कॅपिटल, CAPITAL, capital म्हणजे भांडवल. पोझिशन, POSITION, position म्हणजे स्थिती किंवा स्थान. स्ट्रेंथन्ड, STRENGTHENED, strengthened म्हणजे मजबूत केलेले. स्ट्रेंथन्ड हा शब्द स्ट्रेंथ शब्दाचा पास्ट टेन्स आहे. रिस्क, RISK, risk म्हणजे जोखीम. रिजन, RISEN, region म्हणजे वाढलेले. प्रोव्हिजन, PROVISION, provision म्हणजे तरतूद. कव्हरेज, COVERAGE, coverage म्हणजे कव्हर किंवा संरक्षण. हेल्दी, HEALTHY, healthy म्हणजे आरोग्यदायक किंवा चांगले. रिसेंट, RECENT, recent म्हणजे अलीकडील. कन्सर्न, CONCERN, concern म्हणजे चिंता किंवा काळजी. शार्प, SHARP, sharp म्हणजे तीव्र. राईज, RISE, rise म्हणजे वाढ. हाऊसहोल्ड, HOUSEHOLD, household म्हणजे घरगुती किंवा कुटुंब. डेप्ट, DEBT, डेप्ट म्हणजे कर्ज. इस्टिमेटेड, ESTIMATED, estimated म्हणजे अंदाज लावलेले. इस्टिमेटेड हा शब्द इस्टिमेट शब्दाचा पास्ट टेन्स आहे. सर्ज, SURGED, surge म्हणजे झपाट्याने वाढलेले. पेक्स, PEGS, pegs म्हणजे निश्चित करते. वाईल, WHILE, while म्हणजे जरी किंवा असतानाही.
Levels, LEVELS, levels म्हणजे पातळी किंवा स्तर. मे, MAY, मे म्हणजे शक्य आहे. When, WHEN, when म्हणजे जेव्हा. Compared, COMPARED, compared म्हणजे तुलना केली. कम्पेअर्ड हा शब्द कम्पेअर शब्दाचा पास्ट टेन्स आहे. इमर्जिंग, EMERGING, emerging म्हणजे उदयोन्मुख किंवा नव्याने वाढणारे. मार्केट, MARKET, market म्हणजे बाजार. इकॉनॉमीज, ECONOMIES, economies म्हणजे अर्थव्यवस्था. कन्सर्निंग, CONCERNING, concerning म्हणजे चिंताजनक. लोन्स, LOANS, loans म्हणजे कर्जे. लोन्स हा शब्द लोन शब्दाचे बहुवचन आहे. कन्सम्पशन, CONSUMPTION, consumption म्हणजे वापर. इन्व्हेस्टमेंट, INVESTMENT, investment म्हणजे गुंतवणूक. पर्पजेस, PURPOSES, purposes म्हणजे उद्देश. फॅक्ट, FACT, fact म्हणजे वस्तुस्थिती. हाऊसिंग, HOUSING, housing म्हणजे गृह किंवा घरकुल. रिटेल, RETAIL, retail म्हणजे किरकोळ. ग्रोन, GROWN, grown म्हणजे वाढलेले. फास्टर, FASTER, faster म्हणजे अधिक वेगाने. पेस, PACE, पेस म्हणजे गती. Agricultural, AGRICULTURAL, agricultural म्हणजे कृषी किंवा शेती संबंधित. डिस्पोजेबल, DISPOSABLE, disposable म्हणजे खर्चासाठी उपलब्ध. इन्कम, INCOME, income म्हणजे उत्पन्न. क्रेडिट, CREDIT, credit म्हणजे कर्ज किंवा श्रेय. लेंडिंग, LENDING, lending म्हणजे कर्ज देणे. क्वार्टर, QUARTER, quarter म्हणजे एक चतुर्थांश किंवा चतुर्थ भाग. शोज, SHOWS, shows म्हणजे दर्शवते किंवा दाखवते. वीकनेस, WEAKNESS, weakness म्हणजे कमजोरी. स्लिपेजेस, SLIPPAGES, slippages म्हणजे बुडीत कर्जे किंवा घसरण. सिग्निफिकंट, SIGNIFICANT, significant म्हणजे लक्षणीय किंवा महत्त्वपूर्ण. अपिअरिंग, APPEARING, appearing म्हणजे दिसत आहे. फार, FAR, फार म्हणजे अधिक. वर्स, WORSE, वर्स म्हणजे वाईट किंवा खराब. पब्लिक, PUBLIC, public म्हणजे सार्वजनिक. पॉसिबल, POSSIBLE, possible म्हणजे संभाव्य किंवा शक्य. स्ट्रेस, STRESS, stress म्हणजे ताण किंवा दडपण. एव्हिडंट, EVIDENT, evident म्हणजे स्पष्ट दिसून येते. मायक्रोफायनान्स, MICROFINANCE, microfinance म्हणजे लघुवित्त. सेगमेंट, SEGMENT, segment म्हणजे विभाग किंवा भाग. ड्यू, DUE, due म्हणजे कारणाने किंवा मुळे. राईज, RISE, rise म्हणजे वाढ. वॉरंट, WARRANT, warrant म्हणजे आवश्यक किंवा योग्य. क्लोजर, CLOSER, closer म्हणजे अधिक जवळून. मॉनिटरिंग, MONITORING, monitoring म्हणजे निरीक्षण. वेल, WELL, वेल म्हणजे चांगले. कॅपिटलाइज्ड, CAPITALISED, capitalised म्हणजे भांडवलयुक्त. कंडक्ट्स, CONDUCTS, conducts म्हणजे घेतात किंवा करतात. गेज, GAUGE, gauge म्हणजे मोजणे किंवा तपासणे. स्ट्रेंथ, STRENGTH, strength म्हणजे ताकद. करंट, CURRENT, current म्हणजे सध्याचा. अनसर्टन, UNCERTAIN, uncertain म्हणजे अनिश्चित. ग्लोबल, GLOBAL, global म्हणजे जागतिक. इकॉनॉमिक, ECONOMIC, economic म्हणजे आर्थिक. एन्व्हायरमेंट, ENVIRONMENT, environment म्हणजे वातावरण. परफॉर्म, PERFORM, perform म्हणजे कामगिरी करणे. क्रिटिकल, CRITICAL, critical म्हणजे अत्यावश्यक किंवा महत्त्वाचे. व्हेरियस, VARIOUS, various म्हणजे विविध. सोर्सेस, SOURCES, sources म्हणजे स्रोत. हायटन्ड, HEIGHTENED, हायटन्ड म्हणजे वाढलेले. जिओपॉलिटिकल, GEOPOLITICAL, geopolitical म्हणजे भौगोलिक राजकीय. रिस्क, RISKS, risk म्हणजे धोके. असेस्ड, ASSESSED, assessed म्हणजे मूल्यमापन केलेले. फायनान्शियल, FINANCIAL, financial म्हणजे आर्थिक. व्होलॅटिलिटी, VOLATILITY, volatility म्हणजे चंचलता किंवा अस्थिरता. सिंक्रोनाइज्ड, SYNCHRONISED, synchronised म्हणजे समकालीन किंवा एकत्रित. ग्रोथ, GROWTH, growth म्हणजे वाढ. Slow down, SLOWDOWN, slow down म्हणजे मंदी किंवा गती कमी होणे. रिस्क, RISKS, risk म्हणजे धोके. फेस्ड, FACED, faced म्हणजे समोर येणारे. सिस्टीम, SYSTEM, system म्हणजे प्रणाली किंवा यंत्रणा. कन्क्लूड्स, CONCLUDES, concludes म्हणजे निष्कर्ष काढतो. फेअरिंग, FARING, फेअरिंग म्हणजे कामगिरी करत आहे. ओव्हरऑल, OVERALL, overall म्हणजे एकूण. या पूर्ण शब्दांपैकी गेज, GAUGE, gauge आणि पेग्स, PEGS, pegs या दोन शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा.